मुक्काम दिदना, जिल्हा गडचिरोली. समोरील मान्यवरांना हात जोडून नमस्कार करते आणि माझ्या एक पात्री अभिनयाला सुरुवात करते. ज्ञान नाही ज्योती नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावेत का? वडकलत काय? म्या सावित्री ज्योतिबा फुले. नाव समद्यानी ठाव असल ना? व्हय तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. व्हय, व्हय, व्हय. म्या काय कामं केली ते बी ठाव असत्याल. पोरींसाठी पहिली शाळा मी सुरू केली. म्या लेकरू म्हणते माय हाय माझी, जय भीम दादा. पोरींसाठी पहिली शाळा मी सुरू केली. लय मोठी मोठी कामं केली बघा. हे समद तुम्हासनी ठाव हाय. पर म्या माझी कहाणी सांगते, ते ध्यान देऊन ऐका. महा बाप पाटील होता. नायगाव माझं मैयार, शिरवळच्या जवळच्या सतारा रोडला नायगाव माझं मैयार. खंडोजी नेवसे पाटलाची मी पोर. अव, पाटलाची पोर होती म्या. माझं समद गोड कौतुक जगामोर केलं जायचं. म्या काय बी हाट केलं तर समद्या आटी पुऱ्या केल्या जायच्या. महा बाप पाटील होता. समद्या पंचक्रोशीमध्ये म्या बापाच्या नावाचा दबदबा होता बघा. कुणाचं काय बी प्रश्न असले की म्या बापाकडे यावं. म्या बाप समद्यांचे प्रश्न सोडवायचं बघा. अव, एकदा सम्यानं बायको नांदवली नाही तरी म्या बापाकडे यावं. आता ह्याच्यात कुणी संबाप असल्यास नाहीच ना हो? नाहीतर म्हणाल, प्रतिमेला कुणी सांगितलं सम्याने बायको नांदवली नाही म्हणून. व्हय, व्हय, व्हय. सम्यानं बायको नांदवली नाही तरी म्या बापाकडे यावं. म्या बाप बोलवून घ्यायचा आणि म्हणायचा कसा, अरे संभ्या, बायकोला नांदवत नाही म्हणजे काय? गुमान घरला घेऊन जा तिला. सम्या लाटा लाटा कापायचा ना आणि म्हणायचा, म्या कुठं काय म्हणतो, म्या कुठं काय म्हणतो, म्हणून बायकोला गुमान घरला घेऊन जायचा. मी हे समद लहानपणीच बघायची. मला बी वाटायचं, आपण मोठं झाल्यावर काहीतरी मोठं काम करायचं, आपण मोठं झाल्यावर अशी लोकांची सेवा करायची, असं मला लहानपणीपासूनच वाटायचं बघा. माझी आई बी माझं लय लाड करायची. जशी तुमची आई तुमचं लाड करते का, तशी माझी आई माझं लय लाड करायची. अशी जात्यांच्या वव्यावर माझं नाव घ्यायची, अशी जात्यावर बसायची अन कशी म्हणायची बघा, अशी जात्यावर बसायची अन कशी म्हणायची बघा, नायगावाच्या चावडीला सोन्याईचा दरवाजा, सोन्याईचा राजा ग जुन्या गादीवर नवा राजा. सावित्री लाड ऐकी लेक, धरी बापाच्या धोतराला, धरी बापाच्या धोतराला ग लेक शोभती चातुराला. टाळ्या लई कमी पडल्या बया. जेवण दिलं नाही वाटतं सकाळी? हा, दिलं दिलं. मग टाळ्या वाजवा की. माझी आई माझं लई लाड करायची, मला घेऊन बाजारात जायची. एकदा शिरवळच्या बाजारामध्ये गेलेली. आईने विचारलं, "सावित्री, तुला काय हवं ग?" तेव्हाच्या टायमाला मला जलेबी लय आवडायची. आईने असा पुडा जलेबीचा हाती दिलेला, म्या अशी रस्त्यानं जलेबी खात चाललेली. तेवढ्यात यो गोरा साहेब आला. तेव्हाच्या टायमाला गोऱ्याचं राज्य होतं. गोऱ्याचं राज्य म्हणजे ठाव आहे ना व? इंग्लिश, इंग्लिश. हा, असा गोरा साहेब समोर आला आणि म्हणतो कसा, "हे बेबी, राष्ट्रांना जाटांना काही बी खायचं नाही." अगं बया, मला काही बी कळना. म्हणलं, बाबा जलेबीच्या पुड्याकडे बघतो ना, असा असा बोट करतोय, जलेबी तर नाही पाहिजे जणू. म्या असा पुडा फेकून दिला, काही बी बोलली नाही. अशी चुपचाप होती, अशी शहाण्या लेकरासारखी उभी होती. दिसतंय ना व शहाणं लेकरू? हा, अशी शहाण्या लेकरासारखी उभी होती. यो गोरा साहेब म्हणतोय कसा, "तुमची पोर लय गुणाची दिसती, तुमची पोर लय मोठी होणार दिसती, खूप हुशार दिसती." या बया, माझी आई बी म्हणती पोर लय हुशार, माई बाप बी म्हणती पोर लय हुशार, अन यो गोरा साहेब म्हणतो पोर लय हुशार. मला वाटायला लागलं, खरंच मी हुशार, काहीतरी मोठी होणार. दिस माझं जाता जाता दिसायला लागलं, मी मोठी व्हायला लागली. जशी का मी मोठी व्हायला लागली, तशी दिसायला खूप गोड रुबड होती बघा. लांब नाक, टपर डोळं, माणसाने नुसतं बघतच राहावं असं माझं रूप बघा. दिस जाता जाता दिसायला लागलं, मी मोठी व्हायला लागली. तेव्हा लावलं ना माझ्या मायनं माझ्या बापाच्या मागं टुमन. आता काय टुमन लावलं असेल बरं? माझ्या मायनं लावलं आणि बापाच्या मागं टुमन, पोरीचं लगीन करा, पोरीचं लगीन करा, पोरीचं लगीन करा. अन तवाच्या टायमाला इल्या इल्या मुलीची लग्न व्हायची. 6 महिन्याची काय, 1 वर्षाची काय, 2 वर्षाची काय, 3 वर्षाची काय. अरे, कवा कवा पाळण्यात बाशिंग बांधलेली, नाही तर कवा कवा पोटाला शिडा, ॲडव्हान्स बुकिंग. काय सांगू बाबा आपल्या भारताच्या संस्कृतीबद्दल. हा, तर माझ्या मायनं लावलं बापाच्या मागं टुमन, पोरीचं लगीन करा, पोरीचं लगीन करा, पोरीचं लगीन करा. म्या बापानी म्हणलं, माझी पोर लाखात एक आहे. जो कुणी समाजसुधारक असेल, जो कुणी जगपरिवर्तन करीत असेल, अशाच मुलाशी मी माझ्या मुलीचं लग्न लावून देईन.
या बया, मला काय बी कळना. इवल्या इवल्या मुलीसोबत झिम्मा म्हणा, फुगडी म्हणा खेळायचं माझं वय होतं बघा. मला काय बी कळत नव्हतं. मी 9 वर्षाची असन तेवढ्यात ते धनकवड्याची पोर सगुणाबाई आली. ज्योतिबांसाठी पोरगी शोधत होती. त्या ज्योतिबांच्या डोक्यामध्ये काही बाई काही बाई असायचं बघा. मुलगी शिकल्या पाहिजे, मुलींना शिक्षण दिलं पाहिजे, असं काही बाई काही बाई असायचं. त्या सगुणाबाईनं म्हणलं, ज्योतिबाचं आणि सावित्रीचं जोडं लय झाक दिसल बाई. आता काय, पडली ना फुलाला गाठ, यो असा मांडव सजलेला, ही अशी लोकांची गर्दी, अशा पंक्त्या बसलेल्या, अन म्या नवरी झालेली. गळ्यामध्ये मंगळसूत्र, पायामध्ये जोडव्या, अशी ठुमकत ठुमकत मी पुण्यामध्ये आली बघा. अरे, नवरी होऊन पुण्यामध्ये आली आणि बघती तर काय, इकडून ठेवलेली पुस्तकं, तिकडून ठेवलेली पुस्तकं, समोर ठेवलेली पुस्तकं. हे बाबा, म्हणलं कुठे पुस्तकं खातो की काय? इकडून ठेवलेली पुस्तकं, तिकडून ठेवलेली पुस्तकं. हे बाबा, जणू कुठं पुस्तकं खातो की काय? तेव्हा हे मला म्हणायला लागले, सावित्री, पोरीबाळीची परिस्थिती फार भंगार आहे. बुकात काय लिहिलं हे पोरीबाळींना कळलं पाहिजे. मी पुरुष आहे सावित्री, मी स्त्रियापर्यंत जाऊ शकत नाही. तू स्त्री आहेस, तू स्वतः शिक आणि पोरीबाळींना शिकव. हे बया, म्हणलं तुम्ही जर 10-12 भाकऱ्या थापाया सांगितलं असतं तर मी थपा थपा थपून दिलं असतं. पण आपण शिकायचं आणि पोरीबाळींना शिकवायचं मला नाही जमणार बया. मग आम्ही शेतावर गेलो. शेतावर अशी पेरायची कामं चालू होती. मया समोर सगुणाबाई आणि फतिमा शेख होती बघा. आम्ही समद्यांनी मिळून अशी पेरायची कामं करत होतो. यांनी मला बोलवलं आणि म्हणतात कसं, सावित्री बघ, पेरायची कामं चालू आहेत, एका दाण्यानं गाळून घेतलं नाही तर उभं करणीच निर्माण होणार नाही, आणि आज आपण दोघांना गाळून घेतलं नाही तर उद्याच्या समाजाची निर्मिती होणार नाही. या बया, मला काय बी कळना, हे गाळून घ्यायचं काय, समाजाची निर्मिती काय, मला काय बी कळत नव्हतं. हे नुसते बोलत मी अशी टुकुर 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 बघायची. यांच्या हातामध्ये काठी, लागलं ना मला भ्या वाटाया. म्हणलं मारणार की काय. चुपचाप होती, काही बी बोलली नाही, चुपचाप होती. तेव्हा हे मला म्हणायला लागले, सावित्री बघ, माझ्या हातामध्ये काठी आहे आणि ही जमीन पाटी, मी या काठीने या पाटीवर लिहितो बघ. यांनी इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली अन काय तरी लिहिलं. म्हणायला लागले, मन याला अ. अगं बया, मी बी इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली, अ काही जमेना. म्हणलं मला लिहाय वाचाया मग सांगू सांग. तेव्हा हे मला म्हणायला लागले, सावित्री तू पहिलं पाऊल उचल, सावित्री तू पहिलं पाऊल उचल, तुझी गरज आहे समाजाला. अगं तुझ्या एका पावलानं उद्याचा इतिहास घडणार आहे सावित्री, तू पहिलं पाऊल उचल. म्या व्हय म्हणली, कारण माझ्यासारखं धाडस कुणी करू शकत नव्हतं हे मला माहित होतं, म्हणून मी व्हय म्हणली. परत हातामध्ये काठी घेतली, इकडून काठी फिरवली, तिकडून काठी फिरवली. 8 दिवस लागले मला शिकाया. मग मी आ शिकले, मग मी उ शिकले, समद बाराखडी शिकले बघा. मग अशी पुस्तकातली अक्षरं मला फुलासारखी दिसू लागली, अशी पुस्तकातली अक्षरं मला मोत्यासारखी दिसू लागली, अशी पुस्तकातली अक्षरं मया संग बोलायला लागली. मला लय आनंद झाला, यांना बी लय आनंद झाला. यो गेले सांगाया, माझी सावित्री शिकाया लागली, माझी सावित्री शिकाया लागली. पोरीबाईंना शिकवाया धाडा, माझी सावित्री शिकवेल. अहो, पण झोपलेल्या माणसाला उठवणं हे सोपं असतं, पण झोपायचं सोंग घेतलेल्या माणसाला आपण उठवू शकत नाही. तेव्हाच्या टायमाला लोकांनी झोपायचं सोंग घेतलेलं होतं बघा. पोरीबाईंना शिकवू देत नव्हती ही लोक. माणसाचं लय भ्या असायचं बघा. एक दिवस काय झालं, हे कोणाच्या तरी लग्नामध्ये गेलेले होते. अशा लग्नाच्या वरातीचा आवाज असा कानावर येत होता बघा. म्या घरातली समदी कामं आटपून म्हणलं वेणीपाणी करावी. अशी मी वेणीपाणी करायला लागली बघा. तेव्हा हे असे दणदण घरामध्ये आले. भर वरातीत कुणीतरी यांचं अपमान केलेलं होतं बघा. असे दणदण घरामध्ये आले आणि म्हणतात कसं, समजतात काय ही लोक स्वतःला? भर वरातीत माझा अपमान करतात, मला म्हणतात ब्राह्मणाच्या बरोबरी चालत नाही. अरे, चार बुका वाचलीस म्हणून ब्राह्मण समजतात काय स्वतःला? शूद्र समजतात मला, खालच्याच पायरीत व्हावं म्हणतात मला. संताप होतोय मला, सहन होत नाही आहे सावित्री. असं पेटणारं अग्नी मी माझ्या डोळ्यासमोर बघितला. यांच्या हाताखालून आग बाहेर पडत होती, यांच्या पायाखालून आग बाहेर पडत होती. म्हणलं, आता काहीतरी करणार जणू. यांनी पुण्यामध्ये भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली आणि घरोघर गेलं, पोरीबाईंना शिकवाया धाडा, पोरीबाईंना शिकवाया धाडा म्हणलं. तेव्हा कुठं चार पोरी शिकायला आले बघा. म्या अशी मुलींना शिकवायला जायची, घरला यायची, मुलींना शिकवायला जायची, घरला यायची. ही लोक मला शेण, दगड, घाणेरडं पाणी टाकायचे. अगं, कपड्याची नुसती वास सुटायची, वास. म्हणलं, पोरींना शिकवायला जातोया, ना कुणाचं पाप ना कुणाची चोरी करतोया. म्हणलं, म्या काही शिकवणार नाही. तेव्हा हे मला म्हणायला लागले, सावित्री, ही परीक्षेची वेळ आहे, मागं हटून चालणार नाही. हे तुला शेण दगड फेकून मारतात ना, सोबत एक साडी घ्यायची पण मागं हटायचं नाही. म्या व्हय म्हणली. म्या हातामध्ये पिशवीमध्ये साडी घ्यायची, मुलींना शिकवायला जायची आणि घरला यायची. पण एक दिवस काय झालं, आला ना ह्यो धटिंगण, गोरा गोरा लांब लांब, गरा गरा बघतो आणि म्हणतो कसा,
सावित्री, शिक्षणाचं थेर बंद केला नाही तर तुझी अब्रू शाब्रू ठेवणार नाही.
भर रस्त्यात त्याला झटाझटा धरलं आणि माझी अब्रू काय तुझ्या बापाची आहे म्हणलं. तेव्हापासून लोक मला लय भ्यायला लागली बघा. मी अशी वाघिणीसारखी, कुणाची हिंमत होत नव्हती मला अडकवायची. माझं शिक्षण मी सुरूच ठेवलं. मुलींना शिकवायला जायची, घरला यायची, मुलींना शिकवायला जायची, घरला यायची. पण एक दिवस आला ना ह्यो ब्राह्मण, गेला माझ्या सासऱ्याकडं. कुणाकुणाची सवय असती चांगल्या कामात आडा घालण्याची. आला ब्राह्मण, गेला माझ्या सासऱ्याकडं अन सासऱ्याला कसा म्हणतो बघा, अन सासऱ्याला कसा म्हणतो बघा,
गोविंदराव, अरे गोविंदराव, तुमच्या पोराने आणि सुनेने उच्छाद मांडला हा उच्छाद. धर्म बुडवायला निघाली ही दोघे जण. या दोघांनी शिक्षणाचं उच्छाद बंद केला नाही तर याला वाळीत घालीन वाळीत.
असा चार पायावर लचकत होता बघा. आता काय, आमच्या सासऱ्यांनी आम्हाला बोलावून घेतलं, घराच्या बाहेर हाकलून दिलं. आम्ही घराच्या बाहेर गेलो. आमच्या पायामध्ये साधी चप्पल नव्हती. आम्ही अशाच पायाने घराच्या बाहेर गेलो. कोणीही आमच्या सोबत नव्हती. पण या लोकांनी आणि या समाजाने ज्या जातीला बदनाम केलं ते जात आमच्या पाठीशी होती. उस्मान शेख आमच्या पाठीशी होते. त्यांनी राहायला आम्हाला घर दिलं. आम्ही त्यांच्या घरी राहत गेलो आणि पोरीबाळींना शिकवत गेलो. यांनी मला म्हणायला लागले, सावित्री, आता आपण बुकं लिहायची. यांनी गुलामगिरी हे पुस्तक लिहिलं, यांनी शेतकऱ्याचं आसूड हे पुस्तक लिहिलं. असे करत करत आम्ही मुलींना शिकवायला लागलो. मुलीही चांगल्या शिकू लागल्या, चांगल्या मोठ्या होऊ लागल्या. पण काही काळाअंतर्गत माझे शेठजी मला सोडून गेले. पण मी हिंमत हारली नाही. असा पदर कमरेला खोचला आणि डॉक्टर यशवंतच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहिली. तर म्या म्हणते, तुम्ही तुमच्या मुलीच्या पाठीमागे असेच खंबीरपणे उभे राहा. मुलींनो, मुलींनो, चांगले शिका, चांगले मोठे व्हा, आपल्या आईबाबाचे स्वप्न पूर्ण करा. या समाजामध्ये काही देणं असते, ते देणं फेडा. चला बया, जातूया, भेटू कधी अधनमधनं. धन्यवाद.